सायकलिंग, पदवृत्तासन यामुळे आपल्या कमरेखालचा जो भाग आहे तो पूर्णपणे कमी होतो, पोट कमी होतं, तसंच पायांचं ब्लड सर्क्युलेशन हार्टच्या दिशेने होतं. याचे भरपूर लाभ आहेत. आपले कोर एक्सरसाइजमध्ये हे एक्सरसाइज येते, त्यामुळे दररोज एक तरी सेट पूर्ण करायचा आपल्याला. सायकलिंग स्टार्ट करायची. डाव्या पायाची सुरुवात करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खालून वरच्या दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उजव्या पायाची सायकलिंग करायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही पाय सरळ ठेवा. आता दोन्ही पायाची अल्टरनेट सायकलिंग करायची. सुरू करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने खालून वरती घ्यायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय सरळ. दोन्ही पाय जुळवून सायकलिंग करायचं. करायचं सुरुवात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खालून वरच्या दिशेने एक, विरुद्ध दिशेने दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय सरळ. आता शून्य बनवायचे एकेका पायाने. आधी सुरुवातीला उजव्या पायाने पूर्ण गोल राऊंडमध्ये शून्य बनवा. एक, दोन, मोठा शून्य बनवायचे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने एक, दोन, गुडघ्यातून पाय सरळ, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय, डावा पाय घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, गुडघ्यातून सरळ पाय गोल बनवायचे. आठ, शून्य बनवायचे. नऊ, पवार वहिनी, दहा. विरुद्ध दिशेने एक, शून्य, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, शून्य, आठ, पूर्ण गोल फिरवायचे. नऊ, दहा. दोन्ही पाय सरळ ठेवायचे. आता दोन्ही पाय जुळवून आपल्याला शून्य बनवायचे. गुडघ्यात वाकवायचे नाहीत पाय, तरच आपल्या पोटावर ताण येतो आणि पोट कमी होतं. दोन्ही पाय जुळवून शून्य. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय खाली. हे झालं आपला एक सेट. असे आपल्याला पुन्हा एकदा एक सेट रिपीट करायचा.
अशा प्रकारे तुम्ही दररोज फक्त दहा मिनटं जर सायकलिंग आणि पदवृत्तासन म्हणजेच शून्य आकारात पाय फिरवणे याचे सर्व प्रकार केलेत तर अगदी थोड्याच दिवसात तुमचा कमरेखालील भाग स्लिम होतो.